स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसई शाळेचा 96.96% निकाल, शुभांगी फर्डे प्रथम. धसई विभाग विकास मंडळ धसई संचालित स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसई या शाळेने यंदाही दहावीच्या परीक्षेमध्ये आपली यशाची परंपरा चालू ठेवली आहे. यावर्षी विद्यार्थ्यांनी चांगले यश संपादित केले असून 96.96% हा निकाल लागला आहे. दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या शाळेमध्ये शुभांगी भालचंद्र फर्डे 92.60%, समीक्षा सतीश फर्डे 92%, तरणू मेहबूब शेख 87.60%, हर्षला दिनेश फर्डे 82.80%, कडव अंजली देवीदास 82.20%, फर्डे राणी अशोक 81.60, सोनारे दिशांत विलास 81.40, वेखंडे देविका मधुकर 81%, फर्डे कीर्ती सुरेश 79, लकडे रिया बाळू 78.60%, पडवळ अनिकेत अशोक 78.40, घोडविंदे सृष्टी जयवंत 78.20, सोनारे अनिकेत कैलास 77.40, भेरे आर्यन अशोक 77, शिर्के गीता सुरेश 75.60 या विद्यार्थ्यांनी चांगले यश संपादित केले आहे. सर्व यशवंत विद्यार्थ्यांचे व पालकांचे अध्यक्ष धसई विभाग विकास मंडळ धसई, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसई यांच्याकडून खूप खूप अभिनंदन करण्यात येत आहे.